हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज जरा वातावरण कूल कूल झालंय, कारण पाऊस येऊन गेलाय आणि कंप्लीट 3 दिवस झाले एकदम साहस की राहत ले, काय म्हणते ते, राहत की सांस ले रहे हैं. तर आपण बघूया आमच्या मुलींनी केलेलं काम, माझ्या मुलींनी किंवा एक माझ्या स्टुडंटनी केलेलं काम बघायचं आहे आपल्याला. तर काय केलं त्यांनी आज काम आणि कशी चालली आहे प्रॅक्टिस, तुम्ही तर बघतच असताल. मी टाकते. आज नऊवारी लुक केला आहे, आज पेशवाई लुक केला आहे, आज ब्राह्मणी लुक केला आहे. साड्या वगैरे शिकवून झाल्यात माझ्या. आणि आत्ता आम्ही हेअरस्टाईलची प्रॅक्टिस करत आहोत. जरा बोलताना गडबडते राणीताई, समजून घ्या. तर आपण बघूया माझ्या मुलींनी कसं लुक केलं आहे, कशी हेअरस्टाईल केली आहे. आणि उद्याच्या त्या ब्युटिशियन आहेत आणि तुमच्या एरियातून असतील, कोणी यूट्यूबला बघत असताल तर माझ्या मुलींना काम द्यायचे चांगलं. आणि एवढ्या सगळ्या हेअरस्टाईल करीत नाही, आता क्लिप वगैरे ॲडजस्ट करतायत नीट नाटकं दिसण्यासाठी. तर आज त्यांना मी सिम्पल मेकअप कसा करायचा हा शिकवला आणि कमी बजेटच्या व्हॅनिटीमध्ये, कमी पैशाच्या व्हॅनिटीमध्ये तुम्ही मेकअप कसं करणार हेही शिकवले. आणखी प्रोफेशनल व्हॅनिटी, प्रोफेशनल क्रीमा वगैरे किंवा भारीतल्या क्रीमा याच्यातून तुम्ही कसा मेकअप करणार हे शिकवलेलं नाही आहे. तर आपण बघूया माझ्या मुलींचं कसं चाललंय काम. हाय मुलींनो, हाय माझे स्टुडंट.
हाय.
आमचा अतिउत्साही स्टुडंट जरा गप बसलाय, आता ते डिग्री घेतलंय ना.
नाही बाबा, तसं काय नाही, तसं काय नाही.
म्हणून ते आधीच
ॲक्च्युली हे नवीन आहे, त्याच्यामुळे त्यांना प्रयत्न करून देते.
हा ना, नाही तर हात लावून नाही द्यायची कोणाला, मला माहिती आहे, हे बरवस्त आहे आमचं.
हो.
ती कोणाला हात लावून देणार नाही, तिला उत्साह असतो.
मी आता मुलींची कारण मला डेमो घ्यायचा आहे.
ब्रश घेऊन बसली आहे, तिला अजून जास्त प्रॅक्टिस डेमो घ्यायचं. आणि नवीन तिने प्रोडक्ट्स आणले, तिला असं वाटतं की मला एक डेमो करून पाहायचं आहे, किती वेळ मेकअप स्टे करणार आहे. खरं अजून आता तू ॲड काय केलंय?
हो.
पहिल्या सुरुवातीला थोडं कमी बजेटचंच व्हॅनिटी होती तिची, आता काय काय ॲड केलं तू?
हो. आता आता भरपूर, आता पहिले PSCचे होते, आता क्रायलोनचे प्रॉडक्ट आणले, आता त्याच्यावर मला रिझल्ट पाहायचा आहे.
पहिले PSC होता, आता क्रायलोन पण आणलाय आणि ॲडव्हान्स फॉरएव्हर वगैरे आता जरा वाढत चालली आहे.
हो. हो. फॉरएव्हर फ्युटरचं फाउंडेशन वाढत चाललेली माझी व्हॅनिटी.
<laughs> पहिले संपवले का?
हो, पहिली संपली माझ्या, खूप ब्राईट पण झाल्या.
कमाई झाली आहे याचा आनंद आहे हा बरं का खरं.
हो, खूप कमाई झालेली.
तर ह्यांनी हेअरस्टाईल केली. प्रॅक्टिस कशी चालली मुलींची?
खूप छान.
खूप मस्त चालली आहे.
खरं ना?
हो.
घेते ना, शिकवते तो पूर्ण वेळ देते का तुम्हाला? आता बाकीचे यूट्यूबद्वारे जर कोण बघत असतील आपल्या एरियातून, त्यांनाही उत्साह आला पाहिजे की तुम्ही खरंच प्रॅक्टिस चांगली करताय, काय करताय सांगा.
खूप मस्त प्रॅक्टिस चालली आहे.
आणि तुम्हाला दिसत असेल, चेंजेस दिसत आहेत माझ्या शॉपमध्ये. ह्या माझ्या मुलींची जरा मेहनत आहे. त्यांनी पण मला म्हणजे इथं आल्यावर कोणी नाही, घरच्या सारखं व्यवस्थित सगळं आवरून पण घेतात शॉप आणि एकदम चेंजेस दिसत आहेत तुम्हाला शॉपमध्ये. खूप हेल्प होते यांची पण मला, माझी त्यांना. तर बघूया आपण हेअरस्टाईल कशी केली आहे आणि त्यांना न्यू जरा वेगळी हेअरस्टाईल बिना हेअर क्रम्पिंग करता, कारण लहान मुलीचे हेअर आहेत. आम्ही क्रम्पिंग वगैरे काय केलं नाही, स्ट्रेट केले नाहीत. इकडं बघ वेदिका.
लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम.
आणि बघा चेहरा कसा दिसतोय आमचा, छान दिसतोय का? आम्ही मेकअप पण केलाय लाईट वेट, बोललेच होते मी. वेदिका, आवडली का तू तुला?
हा.
छान दिसते का?
हा.
आता हे मोठ्यांचं तर जाऊन द्या, लहान मुलींनी सुद्धा रिव्ह्यू दिलाय, खरंच छान मेकअप झालाय, खरं का नाही? आणि तिची मैत्रीण पण आली आहे, छोटीच आहे, पण तिलाही विचारून घेऊया आपण. काय वाटलं तुम्हाला आज बेसिक नॉलेज दिलंय मी मेकअप प्रोडक्ट्सबद्दल? तुम्हाला सोपं वाटलं, अवघड वाटलं, काय वाटलं? तुम्ही करू शकताल थोडंफार?
करू शकतो, सोपं वाटलं.
आणि असं रेग्युलर करतात थोडंफार मेकअप तुम्ही स्वतः करत असता?
हो.
ठीक आहे, मग स्वतःच थोडं करतात म्हटलं येणार आहे त्यांना 100%च. काय वाटतंय पिले, कसं झाला मेकअप?
छान. छान.
खरं का?
हो.
उगाच बोलून नाही घेत मी, खरं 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 आवडतं मला.
हो. हो, छान.
खरं छान. तुझा कधी करायचा? <laughs>
मला.
बरं करीन, तुझा पण करीन, नाराज व्हायचं ना आपल्याकडे आल्यावर. हा चालतंय. <laughs> सोनाली, काय वाटतंय?
खूप छान मेकअप झालेला आहे.
आणि आपण किती वेळ झाला आज बोलतोय आत्ता?
बराच वेळ झालेला आहे.
तरी पण अंदाजे समजून सांगून वगैरे,
अर्धा तास. अर्धा तास झालेला आहे.
समजून सांगून वगैरे म्हटलं तर तसं 1.5-2 तास गेलाय. आणि मेकअप आपण हेअरस्टाईलच अर्ध्या तासात केली आहे.
हेअरस्टाईल अर्धा तास झाला.
मेकअपचं म्हणजे समजून सांगून मेकअप केलता मी. वेदू असं बघ, आता ही जरी फेअर असली, फेअर मुलींना किंवा फेअर लेडीजला, फेअर ब्राईडला आपण मेकअप कसा करणार आहे? हिचा कलर फेअर आहे आणि ही कशी बेबी स्किन आहे, खूप नाजूक स्किन असते, याला कसा मेकअप करणार तुम्ही? अगदी आपल्या गॅदरिंगला वगैरे येतात मुली आणि मग तिची मम्मी म्हणते द्या करून मेकअप, तर हिला कसा मेकअप केला पाहिजे आणि यापासून सुरुवात केली आहे आपण, आहे की नाही? ते सांगितलं तुम्हाला, कसं सांगितलं? <laughs> दिव्या बोलो, <laughs> बोला बोला, बोलायला शिका. सगळे ट्रेनिंग संगत चालले आणि राणीताई ही तर कॅमेऱ्यात बोलते पण माईकवर बोलू शकत नाही, हाय का नाही वेदिका?
हा.
वेदिका खरंच छान दिसते का तू?
खरं.
बघ बरं आरशात दाखवा मला.
आरशात पण बघ ना. वा, खरंच छान दिसते वेदिका. आणि नुसता मेकअप बघा, चेहरा एकदम सुंदर दिसतोय तिचा. आम्ही आयशॅडोची पण प्रॅक्टिस केली. ब्राईटचा आयशॅडो कसा असू शकतो. एक डोळे बंद कर बाळा. इकडं लाईट वेट, इकडं थोडंसं वेगळा कलर, असे दोन कलरचं दाखवलं तुम्ही कसं कसं आयशॅडो करू शकता तुम्ही ब्राईडला. आणि छोट्या मुलीवर काम करून दाखवलं आहे अगोदर. आम्ही त्यांच्या स्वतःवर सुद्धा आता प्रॅक्टिस करून घेणार आहे मी. आणि आज क्लासचा आपला आठवा दहावा दिवस असेल कदाचित, दहावा तर दिवस असणार आहे, कारण हे 2 तारखेपासून बॅच चालू झाली होती आमची. तर असा लुक केला आहे आणि हेअरस्टाईल थोडी चेंज घेतली आहे आणि क्रम्पिंग वगैरे खरंच केले नाही आम्ही हेअर. चॅनल जर आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ठीक आहे, बाय. हां, कसं झालंय मेकअप? छान झालाय का? आवडला का?
हो.